स्वागत करतो. भीमा कोरेगाव विजयस्तंभ शौर्य दिन अभिवादन सोहळ्याच्या निमित्तानं ही आपली तिसरी पत्रकार परिषद आहे आणि आपण सगळ्यांनीच खूप छान प्रसिद्धी यापूर्वी दिलेली असल्यामुळे महाराष्ट्रामध्ये या उत्सवाच्या अनुषंगाने एक अतिशय आनंदाचं वातावरण आहे. या पत्रकार परिषदेला माझ्यासमवेत पलीकडच्या बाजूला सत्यन गायकवाड आहेत, बहुजन समाज पक्षाचे, काँग्रेस पक्षाचे पुणे शहराचे सरचिटणीस माननीय मिलिंदजी आहिरे आहेत. त्यानंतर पुणेचे उपमहापौर आणि आंबेडकरी चळवळीतील नेते माननीय डॉक्टर सिद्धार्थ धेंडे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबरीनं रिपब्लिकन आंबेडकरी चळवळीतील नेते आणि Republican Party of India Athawale गटाचे महाराष्ट्राचे सचिव, संघटन सचिव माननीय परशुराम वाडेकर साहेब हे देखील या बैठकीला, या पत्रकार परिषदेला उपस्थित आहेत. त्यानंतरनं सुवर्णा डंबाळे आमच्या रिपब्लिकन युवा मोर्चाच्या अध्यक्ष आहेत, त्या देखील या बैठक पत्रकार परिषदेला उपस्थित आहेत. तर मी पत्रकार परिषदेला सुरुवात करतो. देशभरातील 1 जानेवारी 2024 रोजी पेरणे या ठिकाणी जो भीमा कोरेगाव विजयस्तंभ अभिवादन सोहळा होणार आहे, या सोहळ्यासाठी राज्यभरातील आणि देशभरातील सुमारे 30 लाख अनुयायी अभिवादनासाठी दाखल होणार आहेत. या 30 लाख लोकसंख्येमध्ये प्रामुख्यानं महाराष्ट्रा व्यतिरिक्त उत्तर प्रदेश असेल, गुजरात असेल, मध्य प्रदेश असेल, कर्नाटक असेल, तमिळनाडू असेल, यासह देशाच्या विविध जवळपास सर्वच भागातून आंबेडकर अनुयायी या वर्षी पहिल्यांदाच मोठ्या संख्येनं या उत्सवामध्ये सहभागी होणार आहेत. यावर्षी शौर्य दिनाच्या अनुषंगाने कोणताही तणाव नाही. त्याचबरोबरीनं महाराष्ट्रामध्ये सुद्धा सध्या कोणत्याही स्वरूपामध्ये जातीय तणाव महाराष्ट्रामध्ये नाही. त्यामुळे यंदाचा उत्सव हा मोठ्या हर्षोल्लासात, आनंदामध्ये, मोठ्या प्रमाणामध्ये पार पडेल अशी आमची खात्री आहे आणि तशी आम्हाला आश्वासकता सर्वत्र गेल्या 3 महिन्यापासून काम करतोय त्यामुळे जाणवत आहे. दुसरी गोष्ट म्हणजे की भीमा कोरेगाव शौर्य दिन अभिवादन सोहळ्यासाठी जे 30 लाख अनुयायी येणार आहेत त्यांच्यासाठीच्या सर्व पायाभूत सुविधा ह्या जिल्हा प्रशासनाने आम्ही सर्व नेते म्हणजे पुणे शहरामधील सर्व पक्षीय कार्यकर्त्यांनी तयार केलेल्या भीमा कोरेगाव विजयस्तंभ शौर्यदिन समन्वय समितीच्या वतीने गेल्या 3 महिन्यांपासून विविध प्रशासकीय अधिकाऱ्यांबरोबर आमच्या 40 पेक्षा जास्त बैठका झालेल्या आहेत, ज्यामध्ये पुणे पोलीस आयुक्तांबरोबरच्या असेल, कलेक्टरबरोबर असेल, सगळ्यांच्या बैठका झाल्या आहेत. त्याच्यामध्ये ज्या सूचनांचा आम्ही अंतर्भाव केला होता त्या सगळ्या ह्या नियोजनामध्ये घेतलेल्या आहेत. त्यामुळे हे नियोजन परिपूर्णतेकडे जाते.
दुसरी अतिशय महत्त्वाची बाब या वर्षापासूनच झालेली आहे की एवढ्या मोठ्या संख्येला मॅनेज करणं थोडंसं अवघड आहे. हा उत्सव एका दिवसामध्ये बंदिस्त होणं थोडंसं अवघड आहे, म्हणून सर्व समाजाच्या वतीनं, सर्व लोकांच्या वतीनं आणि प्रशासनाच्या सहयोगातून आम्ही एक निर्णय घेतला होता की या वर्षीचा अभिवादनाचा कार्यक्रम हा केवळ 1 तारखेपुरता मर्यादित न राहता तो 31 डिसेंबर व 1 जानेवारी असा 2 दिवस तो होणार आहे. आणि तसं आव्हान राज्यातल्या जनतेला केलं गेलं होतं. त्याचा एक चांगला सकारात्मक परिणाम आम्हाला जाणवतोय. राज्यभरातून आणि देशभरातून अनेक लोक, विशेषतः ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील, लहान मुलांसमोर येणारे जे कुटुंब म्हणून अभिवादनाला येणारे लोक आहेत, हे 31 डिसेंबरलाच अभिवादनासाठी येणार आहेत. आणि त्यासाठी त्यांची संख्या आम्ही आतापर्यंत जी करतोय ती साधारणपणे 5 लाख लोकांच्या अपेक्षित असणार आहे. आणि त्यानंतरनं 1 तारखेला मात्र मुख्य उत्सवाच्या वेळेला सकाळी 6 वाजता राज्याचे उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री अजित पवार हे राज्य सरकारच्या वतीनं अभिवादन करणार आहेत, त्या मानवंदना देणार आहेत. त्यानंतरनं रिपब्लिकन पक्षाचे नेते आणि भारताचे केंद्रीय मंत्री माननीय श्री रामदासजी आठवले साहेब हे देखील त्या ठिकाणी त्यांच्या समर्थकांसह अभिवादनासाठी येणार आहेत. वंचित बहुजन आघाडीचे नेते माननीय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर हे देखील त्या ठिकाणी अभिवादन करणार आहेत. त्याचबरोबर त्यांचे बंधू रिपब्लिकन सेनेचे अध्यक्ष आनंदराज आंबेडकर, त्याचबरोबर भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष भीमराव आंबेडकर हे देखील अभिवादनासाठी त्या ठिकाणी दाखल होणार आहेत सकाळीच. त्यानंतर पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे नेते आणि ज्येष्ठ नेते माननीय जोगेंद्र कवाडे सर प्राध्यापक हे देखील अभिवादनाला येणार आहेत. उत्तर प्रदेशमधून गेल्या काही वर्षांपासून ह्या अभिवादनासाठी येणारे चंद्रशेखर आझाद जे भीम आर्मीचे प्रमुख आहेत ते देखील ह्या अभिवादन सोहळ्यासाठी सहभागी होणार आहेत. अशा एकंदरीतच सर्व नेत्यांचं आपण मोठ्या प्रमाणामध्ये स्वागत करणार आहेत. त्याचबरोबरीनं माजी मंत्री डॉक्टर जितेंद्र आव्हाड हे देखील या अभिवादन सोहळ्याला येणार आहे. माजी मंत्री माननीय चंद्रकांत हंडोरे हे देखील या सोहळ्याला येणार आहेत. विशेष करून जिग्नेश मेवाणी जे गुजरातचे आमदार आहेत आणि youth leader of Dalit संदर्भातले आहेत ते सुद्धा या कार्यक्रमात सहभागी होणार आहेत. त्यानंतर सकाळी 8:30 वाजता समता सैनिक दलाची एक मानवंदना परेड त्या ठिकाणी होईल. बँड पथकासह ते त्या ठिकाणी संचलन करतील, अभिवादन करतील, मानवंदना देतील. त्यानंतर 9:30 वाजता यावर्षी पहिल्यांदाच भारतीय सैन्य दलातल्या महार रेजिमेंटमध्ये जे सैनिक होते, जे निवृत्त झालेले आहेत, असे सुमारे 1500 पेक्षा अधिक सैनिक हे एकत्रित आले. ते गेल्या 6 महिन्यांपासून त्यासाठी प्रयत्न करतायत आणि ते त्यांची एक मानवंदना परेड या ठिकाणी करणार आहे. ती मानवंदना परेड ही त्यांच्या युनिफॉर्ममध्ये ते करणार आहे.
ही परेड करत असताना ते भारतीय सैन्य दलामध्ये महार रेजिमेंटचं जे गाण आहे, गीत आहे, ते महार गाण सुद्धा त्या ठिकाणी ते गाणार आहेत आणि ते एक पुष्पचक्र अर्पण करून ते अभिवादन करणार आहेत. त्याचबरोबरीनं आंबेडकरी चळवळीमध्ये जे नेते आहेत, कार्यकर्ते आहेत किंवा उत्साही तरुण आहेत यांच्याकडून काही ढोल ताशा पथकं तयार केली गेलेली आहेत, ढोल लेझिम पथकं तयार केलेली आहेत, ते देखील मागच्या वर्षीप्रमाणे त्या ठिकाणी आपलं कलाकौशल्य सादर करणार आहेत. अभिवादन सभा ज्या आहेत ते त्या ठिकाणी सगळ्या चालू राहतील. आणि एकंदरीतच यावर्षी नियोजन उत्तम प्रकारे असल्यामुळं आमचं सगळ्यांचं आनंदाचं वातावरण आहे. आम्ही सर्व जिल्हा प्रशासनाने केलेल्या नियोजनाबाबत समाधानी आहोत. या बाबतीत आम्ही यापूर्वी देखील प्रेस नोट काढली होती आणि ह्या वेळेला आनंदाचा आणखीन एक महत्त्वाचा टप्पा आम्हाला या ठिकाणी आहे की आंबेडकरी आंदोलन किंवा आंबेडकरी अभिवादन हे कोणत्याही नवसातून होत नसतं किंवा कुठल्याही अर्पण ह्याच्यातनं होत नाही, तर ते हे पुस्तक खरेदीतून होत असतं, आंबेडकरी साहित्य खरेदीतून होत असतं, कॅलेंडरच्या खरेदीतून होत असतं. आणि महापरिनिर्वाण दिनाला इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि वर्तमानपत्रातून काही बातम्या प्रसारित झाल्या होत्या की 100 कोटी रुपयांची पुस्तक विक्री झाली होती. तो धागा पकडून भीमा कोरेगाव विजय स्तंभाला देखील त्याच विक्रमाशी बरोबरी करण्याची आमची तयारी सुरू झालेली आणि त्यासाठी आम्ही सर्व समन्वय समितीनं या कमिटीचे जे अध्यक्ष आहेत राजेंद्र देशमुख, कलेक्टर राजेश देशमुख यांना विनंती केली होती. त्याचबरोबर बार्टी समाज कल्याण आयुक्त यांना विनंती केली होती की विजय स्तंभाच्या लगतच आंबेडकरी साहित्य विक्रेतीचे स्टॉल असावेत आणि ती आमची मागणी मंजूर झालेली आणि त्या ठिकाणी जवळपास 300 स्टॉल उपलब्ध करून दिलेले आहेत. त्यामुळे हा उत्सवाचा एक अत्यंत आनंदाचा क्षण आहे आणि सगळेजण त्याच्यामध्ये आम्ही सहभागी होतोय आणि त्यामुळे आम्ही या उत्सवामध्ये जास्तीत जास्त लोकांनी सहभागी व्हावं अशी आम्ही सगळ्यांना विनंती केली. म्हणजे वाडेकर साहेब बोलतील, त्यानंतर डॉक्टर ढोणे बोलतील.
सर्व पत्रकारांचं या ठिकाणी स्वागत करून उत्सव पूर्ण पदाला आला आहे आणि दरवर्षीपेक्षा यावर्षी हा उत्सव खूप चांगला होणार आहे.
नाही नाही, मंजूर
आणि दरवर्षी पुणे जिल्ह्यातले, महाराष्ट्रातले लोक अधिक यायचे, पण गेल्या वर्षीपासून आमचा अनुभव आहे की बाहेरच्या राज्यातील जनता मोठ्या संख्येने येत आहे.
टोटल किती?
त्यामुळं या सर्व भारतातल्या विविध कानाकोपऱ्यातून अभिवादनासाठी येणाऱ्या सर्व नागरिकांचं, भीमसैनिकांचं आम्ही सर्व कार्यकर्ते स्वागत करणार आहोत.
हो, किती? 14 पैकी फक्त 7 झाले.
या ठिकाणी काही दिवसापासून 15,000पेक्षा अधिक सर्व अधिकारी कर्मचारी या भीमा कोरेगावच्या उत्सवासाठी मनापासून काम करतात, त्यांचं आम्ही मनापासून अभिनंदन करतो. आणि विविध पक्ष संघटनाचे कार्यकर्ते देखील या उत्सवामध्ये मोठ्या जोमाने देखील कामाला लागलेले आहेत. हा उत्सव आता पुण्याचा किंवा महाराष्ट्राचा मर्यादित राहिला नसून तो भारतातला एक नामांकित उत्सव असा आहे, अशी एक छाप आता नजीकच्या काळात पडलेली आहे आणि या उत्सवाची चर्चा जगामध्ये होत आहे. त्यामुळं पुणे जिल्ह्यातील आंबेडकरी चळवळीच्या नागरिक कार्यकर्त्यांनी भारतातील येणाऱ्या सर्व आंबेडकरी अनुयायी आणि नागरिकांचं स्वागत करण्यासाठी आम्ही सगळे सज्ज आहोत. अनेक पक्ष संघटना वेगवेगळ्या भूमिकेतून काही ना काही तिथं करत आहेत. यावर्षी भारतीय संविधानाचा अमृत महोत्सवी वर्ष सुरू झालेलं आहे. या ठिकाणी कलेक्टर साहेबांनी आम्ही यांना विनंती केलेली आहे की स्तंभावर जे फुलाचं डेकोरेशन असतं त्याच्यावर भारतीय संविधानाची
असेल, या सगळ्या सुविधा या प्रशासनाच्या वतीने दक्षता घेण्यात आलेली आहे आणि असं त्यांनी आश्वासन केलेलं आहे की बुवा ह्याचा कुठेही परिणाम होणार नाही. त्यामुळे नागरिकांनी कोणी या विषयावर तरी घाबरून जाऊ नये. दुसरा एक मुद्दा आवर्जून सांगू इच्छितो की अनेकांना हा संभ्रम होता की आता जे काय राज्यामध्ये आरक्षणावर एक वातावरण निर्मिती झालेली आहे त्या अनुषंगाने ह्याच्यावर काय परिणाम होईल का, तर त्या अनुषंगाने देखील माननीय जिल्हाधिकारी असतील, माननीय पोलीस कमिशनर असतील, SP असेल, गृह खाते असेल, यांच्याकडे समन्वय समितीने पाठपुरावा करून सर्व अद्ययावत त्यांना सगळ्या गोष्टी सांगितल्यामुळे त्यांनी अतिशय सावधगिरीने आणि आश्वासित केलेलं आहे की भीमा कोरेगावच्या ह्या शौर्य दिन विजय दिवसाला येणाऱ्या 25 ते 30 लाख नागरिकांना कसलीही भीती बाळगायचं कारण नाहीये, तिथे कसल्या प्रकारे तणावाचं वातावरण नाहीये. एवढंच नाही तर आम्ही जिल्हाधिकाऱ्यांबरोबर ज्यावेळेस त्या भागामध्ये बैठका घेतल्या तर त्या बैठकामध्ये गावाचे सरपंच असतील, गावकरी असतील, स्थानिक गावकरी असतील, त्यांनी देखील त्या ठिकाणी भूमिका मांडलेली आहे की बाबा सर्व समाज एकत्रित आहे आणि हा विजय दिवस हा अतिशय उत्साहाने सर्व नागरिक त्या ठिकाणी साजरा करणार आहे. ही बाब आपण सर्वांनी लक्षात घ्यायला पाहिजे की आपल्या भारतामध्ये सर्व प्रकारच्या चळवळी एकत्र असतात आणि ह्या गुन्ह्या गोविंदाने नांदत असतात. त्यामुळं 1 जानेवारीचा हा भीमा कोरेगावचा जो विजय दिवस आहे, शौर्य दिवस आहे, ह्याच्याबद्दल काहीही कोणीही कशा प्रकारचे स्वतःहून काही चुकीच्या पोस्ट करत असतील तर त्याच्यावर कारवाई करावी अशी जिल्हा प्रशासनाला आम्ही सर्वांनी विनंती केलेली आहे आणि तशा प्रकारचं त्यांनी नियोजन केलेले आहे. त्याच्यामुळं या कार्यक्रमाला भरपूर 30 लाखाच्या जवळपास नागरिक जे येणार आहेत ते न भीती बाळगता येतील अशी अपेक्षा आम्ही सगळेजण बाळगून आहोत. आणि तिसरा आणि शेवटचा मुद्दा सांगू इच्छितो, हे स्मारक राष्ट्रीय स्मारक म्हणून जी घोषित आहे तर त्याला आम्ही समन्वय समितीच्या वतीने प्रशासनाला एक विनंती करू इच्छितोय की हे राष्ट्रीय स्मारक आहे, हे इंटरनॅशनल वॉर मेमोरियल म्हणून UN नेशन्सकडं आम्ही ती मागणी करत आहोत, जेणेकरून युनायटेड नेशन्समध्ये हिस्टॉरिकल वॉर साईट्स म्हणून किंवा वॉर मेमोरियल म्हणून त्याची दखल घेतली जाईल आणि जगाच्या पातळीवरती ह्या विजय दिवस जो आहे तो 1 जानेवारीला चालू होतो, तर त्याची दखल सगळ्या जगामध्ये घेतली जाते, ती अजून मोठ्या प्रभावाने होईल अशी अपेक्षा आम्ही बाळगतो.
वाढती संख्या लक्षात घेऊन जिल्हा प्रशासनाच्या वतीने महिलांसाठी खास काही सुविधांचा अवलंब केलेला आहे. मागच्या वर्षी आपण हिरकणी कक्षांची मागणी केली होती, आरोग्य सुविधांची मागणी केली होती. हिरकणी कक्षांची संख्या मागच्या वेळी 2 ते 3 होती, यावेळी ते 6 ते 7 हिरकणी कक्ष.
तेवढंच.
त्या हिरकणी कक्षामध्ये लहान मुलांसाठी खेळणी आणि त्यांना बसण्यासाठी म्हणजे स्तनदा वगैरे माता असतील त्यांच्यासाठी एक वेगळा कक्ष त्या ठिकाणी निर्माण केलेला आहे. त्याचबरोबरीनं आरोग्य संबंधी जर काही घटना घडल्या तर त्यासाठी एक वेगळा कक्ष उभा केलेला आहे. आम्ही मागणी केली होती की मोठ्या प्रमाणात गर्दी असल्यामुळे जे आरोग्य केंद्र असतील किंवा हिरकणी कक्ष असतील ही आपल्याला एका समान लेवलला चालत असताना ती दिसत नाही, तर ती हायलाइट करण्यासाठी ती जागा लांबनं गर्दीतूनही दिसण्यासाठी एक बलून वगैरे आकाशामध्ये सोडण्यात यावा किंवा त्या ठिकाणी पॉइंट आउट करावा अशी आपली मागणी होती. ती जिल्हा प्रशासनाच्या वतीने यावर्षी ते तसं काहीतरी करण्याच्या तयारीमध्ये आहेत हेही दिसतंय. त्याचबरोबरीनं एवढ्या वर्षात कधी न घडलेल्या घटना की लाखोचा समुदाय आलेला असताना कुठेही पाकिटमारी किंवा चोरी झाली नव्हती, पण मागच्या वर्षी या संख्येमध्ये काही चोरांचा देखील प्रादुर्भाव आपल्याला जाणवला. दागिन्यांच्या चोरी झालेल्या आहेत. प्रवास परतीचा प्रवास करत असताना किंवा बसमध्ये चढत असताना दागिन्यांची चोरी झालेली आहे. पोलीस प्रशासनाने यावेळी त्याबद्दल विशेष खबरदारीची आपल्याला कल्पना दिलेली आहे आणि त्या संदर्भात ते काहीतरी भूमिका घेताना दिसणार आहे. आणि त्याचबरोबरीनं येत्या 1 जानेवारी 2024 रोजी संपूर्ण देशभरातनं जी लोक येणार आहेत, मागच्याच महिन्यात आमची दिल्ली, लखनौ आणि उत्तर प्रदेशच्या काही भागांमध्ये या संदर्भातल्या मीटिंग झाल्या. त्या ठिकाणावरनं सुद्धा मोठ्या प्रमाणात महिला आणि विद्यार्थिनी येणार आहेत. त्यांच्या सुरक्षिततेसाठी त्यांच्या तिथे आल्यानंतर 3-4 किलोमीटर आल्यानंतर त्यांच्या काय म्हणता येईल त्याला, बसण्यासाठीचं छत देखील या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. ज्या काही आजारी असतील, म्हणजे पेशंट्स असतील, शुगरचे असतील किंवा इतर कारणाने आजारी असतील, ते लोक आणि महिला यांना एका मिनी बसची सुविधा प्रशासनाकडनं करण्यात येणार आहे, अशी माहिती देखील आम्हाला दिलेली आहे. त्या पोलीस प्रशासनाच्या, जिल्हा प्रशासनाच्या आणि त्या.
तथा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार हे विजयस्तंभास मानवंदना देणार आहेत. यावेळी भीमा कोरेगाव शौर्य दिनासाठी गेल्या 4 वर्षापासून मायक्रो लेवलवरती आपल्या पुणे जिल्ह्याचे जे जिल्हाधिकारी आहेत डॉक्टर राजेश देशमुख यांचा पालकमंत्र्यांच्या हस्ते आम्ही सत्कार करणार आहोत. कारण जिल्हाधिकारी राजेश देशमुख साहेबांनी अतिशय चांगलं नियोजन त्यांनी यावेळेस केलेलं आहे आणि गेल्या 4 वर्षापासून ते मायक्रो लेवलवरती करत आहे. आणि तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे असे की जिल्हाधिकाऱ्यांनी या स्मारकाला राष्ट्रीय स्मारकाचा दर्जा मिळावा म्हणून पाठपुरावा शासनाकडे केलेला आहे आणि त्याला त्यांचं यश आलेलं आहे. आणि आता हे आपलं जे स्मारक आहे हे राष्ट्रीय स्मारक झालेलं आहे आणि त्या ठिकाणी सर्व सोयीसुविधा त्यांनी देण्याचे आश्वासन दिलेलं आहे आणि त्या सोयीसुविधा मिळणारच आहेत. प्रशासनाने लोकांच्या माहितीसाठी प्रत्येक ठिकाणी त्या ठिकाणी रस्त्यावरती नामफलक जे असतील, म्हणजे पार्किंगची व्यवस्था कुठं आहे, कुठल्या प्रकारे तुम्हाला आरोग्याची सुविधा मिळेल, त्यानंतर कुठल्या प्रकारे तुम्हाला बाहेर जाण्याचा येण्याचा मार्ग आहे, याची सर्व त्यांनी त्या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे.